मागच्या वेळेस जे घोषणा केली होती अतिवृष्टीचे ते अजून मिळाले नाही आहे, लोकांना पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना. त्यामुळे अर्थातच काळी दिवाळीच साजरी होणार, दुसरं काय. सरकारचा काही भरोसा नाही आहे. आणि सरकारने आता जर जिल्ह्या यवतमाळ जिल्ह्यात येतो म्हटलं तर सांभाळून यायला पाहिजे. कोणी काळे झेंडे दाखवतील, कोणी निषेध करतील, त्याच्यात काही भरोसा नाही, कारण ते कायद्यानुसार त्यांना डिस्क्वालिफाईडच होणार व्हावं लागणार आहे. तेव्हा आपली तयारी म्हणून मी पुन्हा येईल म्हणजे देवेंद्र फडणवीस येणार ही पूर्वतयारी आहे. नाही, सरकारचं काय कोट्यावधी रुपये घोषणा करणं, ते नंतर घोषणा झाल्यावर त्याचं काय होतंय त्याचा कोणी थांगपत्ता लागत नाही, त्याचा कोणी हिशोबही विचारत नाही आणि सरकारी काही हिशोब देत नाही. त्यामुळे वारंवार अशा गोडस अशा घोषणा करणं हे सरकारचं नेहमीचंच हे झालेलं आहे. त्याला कोणी कोणी सिरियस घेत नाही. एवढे कोटी दिले तेवढे कोटी दिले, आता त्या कोटीला काही महत्त्व नाही. परंतु सरकार यवतमाळ जिल्हा हा नेहमीच वंचित राहिलेला जिल्हा आहे. या ठिकाणी आपण बघतो की सगळ्यात देशामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या करणारा जिल्हा म्हणून ज्याची प्रसिद्धी झालेली आहे देशामध्ये, हा तो जिल्हा आहे. आणि मागच्या वेळेस जे घोषणा केली होती अतिवृष्टीचे ते अजून मिळाले नाही आहे, लोकांना पैसे मिळाले नाही शेतकऱ्यांना. त्यामुळे अर्थातच काळी दिवाळीच साजरी होणार, दुसरं काय. आणि त्यामुळे सरकारचा काही भरोसा नाही आहे. आणि सरकारने आता जर जिल्ह्या यवतमाळ जिल्ह्यात येतो म्हटलं तर सांभाळून यायला पाहिजे. कोणी काळे झेंडे दाखवतील, कोणी निषेध करतील, कोणी मराठा समाजाचे लोक पुढे येऊन हा आरक्षणाचा मुद्दा पुढे करतील. कारण जिकडे तिकडे तेच चालू आहे. आता आमदार खासदार मंत्र्यांना घेराव घालणं, त्यांचं रस्ता रोको करणं हे चालू आहे. त्याच्यामुळे सरकारने सांभाळून यावं, विचारपूस करून यावं, परिस्थितीनुसार इथे यवतमाळ जिल्ह्यामध्ये यायला पाहिजे. अनेक वेळा हा व्हिडिओ बाहेर आलेला आहे, न्यूजच्या बातम्यातून आला आहे, पण जेव्हा बीजेपीच्या ट्विटर हँडलवरून आला तर निश्चितच तिथे काहीतरी शिजत आहे. आणि हे मी मागे सांगितलं होतं की अल्टिमेटली काय की जे काही शिवसेना फुटल्यानंतर जे काही सरकार बनलेलं आहे त्यांना काही कायमस्वरूपी थोडाच आहे, हे टेम्पररी आहे, हे फिलअप the गॅ गॅप आहे. हे त्यांना शिवसेनाच्या नंतर राष्ट्रवादी फोडायची होती आणि ते दोन्ही काम त्यांचं झालेलं आहे. आता पुढची पायरी तीच आहे. काही कारण बीजेपी एवढा मोठा पक्ष, राष्ट्रीय लेवलचा पक्ष, तो असा उसने उसनवारीवर मुख्यमंत्री काही घेणार नाही. तेव्हा दुसरी जे प्रकरण चालू आहे चौदा आमदारांचं, त्याच्यात काही भरोसा नाही, कारण ते कायद्यानुसार त्यांना डिस्क्वालिफाईडच होणार व्हावं लागणार आहे. तेव्हा आपली तयारी म्हणून मी पुन्हा येईल म्हणजे देवेंद्र फडणवीस येणार ही पूर्वतयारी आहे. आणि याच्यावर दुसरा तर त्यांच्याकडेही मार्ग नाही आहे. उद्या होऊ शकते की राष्ट्रवादीचे जे आहे अजित पवार साहेब, हे सुद्धा हे लोक सुद्धा बरखास्त होऊ शकतात. ज्यांचा पक्ष त्यांना जर मिळाला तर कदाचित असंही होऊ शकते की राष्ट्रवादीमध्ये सुद्धा हे केस पुढे येऊ शकते आणि ते सुद्धा डिस्क्वालिफाय होऊ शकतात. त्यामुळे पूर्वतयारी आहे भारतीय जनता पार्टीची. त्यांना माहित आहे की निवडणुकीच्या पूर्वी काही झालं तर ठीक आहे, कारण मी निवडणुकीच्या नंतर त्यांनी किती म्हटलं पुन्हा येईल तर ते त्याची शक्यता फार कमी आहे.